संबंध हवे, आपल्याला पैसेही हवेत, त्यानंतर मान सन्मान सुद्धा हवा, हे तिन्ही मिळण्याला बुद्धी सुद्धा हवी आणि मग मेंटेन करायला विष्णुदेव आपल्याला, विष्णुदेवांची प्राप्तता आपल्याला त्या ठिकाणी करायची असतं. म्हणून माझं मुक्त अध्यात्म आणि व्यवहार त्या ठिकाणी तो सत्य चुकलेला नाही, म्हणून आपल्याला त्याची प्राप्ती करून घेण्यासाठी प्रयत्न करायचे. चला अनुलोम विलोम प्राणायाम करा. दमा, अस्थमा, कफ, ॲलर्जी, व्याधी, विकार, पॅरालायसिस सारखे व्याधी आणि विकार निर्मूलन करण्यासाठी, ज्यांना झालेले आहेत त्यांना निर्मूलन करण्यासाठी आणि ज्यांना झाले नाहीत त्यांना न होऊ देण्यासाठी हे आपण करायला पाहिजे. चलो करो, do and achieve करो और पाओ. अनुलोम विलोम प्राणायाम पतंजलि युवा भारत महाराष्ट्र प्रदेश तर्फे आयोजित सर्वांसाठी सामूहिक दैनिक निःशुल्क मोफत योग प्राणायाम वर्ग सुरू आहे आणि सुरूच राहणार. सर्वांनी या, सर्व मिळून योग करू, निरोग राहू. डाव्या नासिकेमधून दीर्घ लंबा करा श्वास, उजव्या मेंदूला घासत आतमध्ये अंतर्भूत होतो आणि त्यानंतर उजव्या नासिकेमधून आतमध्ये गेलेला श्वास डाव्या मेंदूला, दोन भागामध्ये विभागला गेलेला आमचं शरीर त्याला आपल्याला मेंटेन ठेवायचं आहे. विचार करायचा आहे. बघा सामान्य कशाप्रमाणे करायचा, 2.5 सेकंदामध्ये श्वास आतमध्ये जाईल, 2.5 सेकंदामध्ये तो आतमध्ये घ्यायचा. बघा.